मुलांचा फोकस अभ्यासावर टिकून राहावा याच्यासाठी आज काही टिप्स देणार आहे. मुलांना अभ्यास करायला जर तुम्हाला बसायला सांगायचं असेल किंवा ते स्वतःहून जरी अभ्यास करायला बसत असतील तर कृपा करून बेडवर अजिबात अभ्यास करू देऊ नका. कारण बेडवर बसल्यानंतर एक प्रकारचं प्लेजर, एक रिलॅक्सेशन असतं आणि स्वाभाविकच आपोआपच मुलांना थोडासा आळशीपणा, लेझिनेस किंवा एखादी गोष्ट नंतर करूयात, थोडा आराम करूयात किंवा अन्य काही गोष्टी करूयात अशी डिस्ट्रॅक्शन्स नक्की येतात. त्यामुळे मुलांनी बेडवर झोपून अभ्यास करणं हे पूर्णपणे टाळणं गरजेचं आहे. त्याच्याबरोबरच तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे की अभ्यासावर फोकस करण्यासाठीची ही वेळ आहे, ही जागा आपल्याला ऑर्गनाईज असायला हवी. म्हणजे मुलांच्या डेस्कवरती त्यांची अभ्यास करण्याची पुस्तकं, त्यांना लागणारं लेखन साहित्य असेल, पिण्याच्या पाण्याचा ग्लास असेल, हे सगळं व्यवस्थित ठेवलेलं असलं की मनाची पण एक तयारी होते की आता आपण अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. एक प्रकारे एक उत्साह मनामध्ये येतो, एक ऊर्जा येते. कारण सगळं जर अस्ताव्यस्त असेल, वेळेवर वह्या पुस्तकं सापडत नसतील किंवा नेमकं आपण कशाचा अभ्यास करणार आहोत याच्यासाठी मनाची तयारी नसेल, तर ही मनाची तयारी करण्याकरता डेस्क हे अत्यंत ऑर्गनाइज्ड आणि व्यवस्थित असलं पाहिजे. अभ्यासाची जागा ही शक्यतो शांत, एखादा कॉर्नर किंवा तुम्ही घरातल्या घरात लायब्ररीचा एखादा जर कॉर्नर केला असेल किंवा टेबल खुर्ची असेल, अगदी खाली बसूनही अभ्यास केला तरी हरकत नाही, पण गादीवर मुळीच नको. जागा शांत हवी, प्र पुरेसा उजेड आलेला पाहिजे, हवा व्यवस्थित आली पाहिजे आणि मुख्य म्हणजे मुलांना तिथे पूर्णपणे एकाग्रता मिळेल अशा प्रकारचं वातावरण बाकीच्यांनीही घरामध्ये ठेवणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, मुलांनी त्यांच्या या अभ्यासाबाबतच्या वेळा ठरवून घ्यायच्या आहेत की रोज मी आठ ते दहा, मग ते रात्रीचे असतील किंवा सकाळचा वेळ असेल तर सकाळचा, या दोन तासामध्ये मी अभ्यास करणार आहे. या अभ्यासामध्ये होमवर्क अजिबात आपण गृहीत धरत नाही आहोत, याच्यात आपण सेल्फ स्टडी गृहीत धरतो आहोत. आणि छोटी छोटी उद्दिष्ट, जसं की आज मी अमुक एक चॅप्टर पूर्ण करणार आहे किंवा मी आज तीनशे शब्दांचा हा निबंध पूर्ण करणार आहे किंवा मग सोमवार ते गुरुवार, या सोमवार ते गुरुवार या पाच दिवसामध्ये मला हे तीन धडे पूर्ण करायचे आहेत. ह्या अशा प्रकारची उद्दिष्ट जेव्हा मुलं ठरवतात किंवा त्यांना ठरवायला आपण सुचवतो त्यावेळेला त्यांच्या अभ्यासाला एक दिशा मिळते. डेस्कवर बसल्यानंतर आता आपल्याला काय अभ्यास करायचा असा प्रश्न त्यांना पडत नाही. त्यांना एक दिशा स्पष्ट असल्यामुळे, एक एम असल्यामुळे आपल्याला काय अचीव करायचं आहे, काय मिळवायचं आहे, काय प्राप्त करायचं आहे, अभ्यासातला कुठला भाग आपल्याला पूर्ण करायचा आहे याच्याबाबत त्यांच्या डोक्यामध्ये, त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या मेंदूमध्ये स्पष्टता असते. तिसरी गोष्ट म्हणजे <clears throat> मुलांनी प्लॅनर म्हणजे जसं आता मगाशी सांगितलं तसं टाईमटेबल किंवा प्लॅनर किंवा फळ्यावरती संपूर्ण दिवसाचं किंवा आठवड्याचं वेळापत्रक लिहून ठेवलं पाहिजे आणि आपण त्या पद्धतीने काम करतो आहोत की नाही याच्याकडे दिवसाच्या शेवटी त्या प्लॅनरवरती एक म्हणजे ज्याला आपण म्हटलं आहे ट्रॅकर, त्या ट्रॅकरवरती एक टिकमार्क करणं म्हणजे आज जे काही मी ठरवलं आहे ते पूर्ण केलेलं आहे की नाही हे पाहणं खूप आवश्यक असतं. शिवाय आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे काय, तर आपल्याला जो गोल आपण देणार आहोत, जे लक्ष किंवा जे एम देणार आहोत, जे उद्दिष्ट ठरवणार आहोत ते का ठरवायला हवं आहे? कारण ते ठरवलं तरच आपल्याकडनं प्रयत्न होणार आहेत. आपण जर काय करायचं हे ठरवलंच नाही तर त्या दृष्टीने अभ्यासाचे प्रयत्न होणार नाही. आपण ह्या उद्दिष्ट ठरवल्यामुळे मोटिवेट राहतो, काहीतरी करायचं आहे आपल्याला असं सतत मेंदूला सांगितलं जातं. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे मोटिवेशन हे खूप महत्त्वाचं आहे. कारण मोटिवेशन म्हणजे काय, तर तुमच्यामध्ये असलेला उत्साह आणि त्या उत्साहाबरोबर तुमच्या मनाचा असलेला निश्चय. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा की आणखी एक गोष्ट मेंदूला वायर्ड असते, म्हणजे मेंदूचं अशा पद्धतीचं वायरिंग झालेलं असतं की तुम्ही अभ्यास केलात आणि तुम्ही ठरवलेला अभ्यास पूर्ण केलात, तुम्ही ठरवलेलं उद्दिष्ट अगदी योग्य पद्धतीने पूर्ण केलात, तर तुम्ही स्वतःला रिवार्ड पण द्या, एक बक्षीस द्या. कारण मेंदूला ह्या प्रकारचं प्रोग्रॅमिंग असतं की मी अमुक एखादं काम केलं आहे तर मला अशा अशा प्रकारचं रिवार्ड मिळण्यासाठी मी डिझर्व करतो, मला ते मिळायला हवं आहे. तेव्हा मुलांना जर खरोखरच असं वाटत असेल की आपला फोकस टिकून राहावा तर त्याच्यासाठी ह्या चार पायऱ्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे अभ्यास करायसाठी बसण्याची जागा, दुसरी गोष्ट म्हणजे उद्दिष्ट ठरवणं, तिसरी गोष्ट म्हणजे प्लॅनिंग करणं आणि ट्रॅकर लावणं आणि टिकमार्क करणं, आणि चौथी गोष्ट म्हणजे स्वतःला बक्षीस देणं किंवा रिवार्ड देणं. धन्यवाद.